आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी होऊन आली, जो आपला खरपी रोड नाही काय शिरसगाव जाते, त्या ठिकाणी एक झोपडी आहे. या झोपडीत एका महिलेची हत्या झाल्याची खळबळजनक सकवून सकवूनच्या पायरी हे गोष्ट आल्याच्यानं सर्व पोलीस यंत्रणा या ठिकाणी आली आहे. म्हणजे शिरसगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत हे प्रकरण येते. त्याच्यानं तुम्ही जर या बाजूने जर पाहत असाल तर साऱ्या ज्या पोलीस यंत्रणाच्या गाड्या आहेत साऱ्या साऱ्या या ठिकाणी आल्या ना भाऊ एकदाच्या. तर एक तर त्याकडे बैरम चालू आहे, त्याच्यानं या ठिकाणी जे आहे की नाही बघेची लय मोठी गर्दी दिसून राहिली. पण तुम्ही जर सध्या अंदर जर पाहत असाल तर पूर्ण जे पोलीस यंत्रणा आहे हे पोलीस यंत्रणा या ठिकाणी आल्याच्यानं साऱ्या प्रकरणाला एक वेगळं वळण लागलं. शिरसगाव पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले आहेत. याशिवाय पोलीस उपअधीक्षक साहेब या ठिकाणी आल्याची मला सध्याच ते भेटले. तर या ठिकाणी सर्व हे यंत्रणा चालू आहे. सध्या आता पंचनामा करणं चालू आहे. प्रशासकीय फॉरेन्स काय ते आता त्याचे तुम्हाला माहित आहे. बारीक चिरीक पांढरा जो बारीक तो माणूस लहान चुकला तिथून फोटोही काढणार ना. तर हे सर्व या ठिकाणी हे प्रकरण झाल्याच्यानं एक खळबळजनक घटना सध्या शिरसगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत झाल्याच्यानं या ठिकाणचं वातावरण पोझिशन टाईट होऊन बसले आहे. ते जे मृतक आहे त्या मृतकचे नातेवाईक या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी सध्या या ठिकाणी येऊन बसले आहेत. तर सध्या आता म्हणजे त्या ठिकाणची हे प्राथमिक माहिती घेणं चालू आहे की नेमकं काय झालं, कसं झालं. पण याच्यात जे महिला राहत होती ते महिला या ठिकाणी सोकारीचंच काम करत असेल, त्या सोकारीचं काम करत होती. रात्रीच हे तितंबा घडल्याच्यानं सध्या या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल सारी जे पोलीस यंत्रणा आहे हे पोलीस यंत्रणा या ठिकाणी आली असून याच्यावर आता आपल्याला पुढची काय माहिती भेटते, वरिष्ठ पोलीस अधिकारी बी या ठिकाणी आहेत, त्याच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर घटनास्थळी तुम्ही जर पाहत असाल तर ते कुत्रा आणलं ना बाबा, ते एकदा कुत्र्यानं वास घेतला की निरा पुरा पुरा शोध लावते. प्रशासनाच्या वतीनं ते सध्या ते सुंगे कुत्रा आणला ते शेपटी तुटेल आणि ते आता चालू आहे तपासणी की बुवा कसा कसा तितंबा केला, काय काय केला. पण मला इथं एक प्राथमिक बातमी अशी येऊन राहिली की एक जो संशयित आहे त्या संशयिताला ताब्यात घेतलाय. पोलीस यंत्रणा सारी सारी या ठिकाणी याचा जो आहे हा सध्या पूर्ण हे चालू आहे की बाबा पंचनामा गिंचनामा करणं चालू आहे. पण या घटनेच्यानं एक लय मोठा सध्या खळबळ परतवाडा शहरात खरपी गावात होऊन गेल्याच्यानं झाला. त्यातल्या यात कसं आहे, बैरमची जत्रा आहे, त्याच्यानं लय मोठी लय लोक पाहायला थांबून राहिले. पण या एका घटनेच्यानं हे खोपडीतलंच मॅटर आहे काहीतरी, हे खोपडीतलंच मॅटर आहे. प्रशासकीय यंत्रणा बी या ठिकाणी येऊन थांबली आहे, प्रशासकीय यंत्रणा बी या ठिकाणी येऊन थांबली आहे. पण सध्या आता एक जो संशयित आहे तो संशयित म्हणजे तिचा पतीच आहे, तर त्याला ताब्यात घेतला. नेमकं या हत्येच्या मागचं कारण काय, कसं, याच्याबद्दल अजून काही अधिकृत आपल्याला कोणतीच माहिती भेटली नाही. पण ज्या पद्धतीने सध्या एवढे मोठे पोलीस कर्मचारी सारे सध्या आता हे अंदर जे आहे पंचनामा या ठिकाणी करत असून याच्यावर जर काही अधिकृत माहिती जर आणखी प्राप्त झाली तर ते मी तुम्हाला देतोच. पण सध्या एक जे ब्रेकिंग न्यूज येऊन राहिली की पाय कुत्रं पा कसं फिरून राहिले, ते पा कुत्रं पा कसं फिरून आले इकडे तिकडे. तर अधिकृत अजून आपल्याला अशी कोणतीच बातमी भेटली नाही, पण जो खरपीचा टी पॉईंट आहे इकडे शिरसगाव करजगावच्या इकडे जो रस्ता आहे त्या ठिकाणी एका महिलेचा म्हणजे हत्या झाली अशी बातमी सध्या येऊन राहिली. पोलीस यंत्रणा त्याबाबत सध्या पूर्ण या ठिकाणी आहे, हे जे चालू आहे. आणि तुम्ही जर तिकडे तो पाहत असाल तर बाय कुत्रं फिरून राहिलं तसं तसं ते बाद एक कुत्रं त्या ठिकाणी फिरून राहिलं आहे. हे तर या ठिकाणी हे सध्या सर्व प्रकरण झालं आहे. तर या एका प्रकरणाच्या ना सर्वत्र खळबळ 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 झाली असून तुम्ही हे या ठिकाणचं मॅटर सध्या सध्या पाहू शकता. इथे कुत्रं पहा कसं कसं फिरून राहिलं. तर पाय कुत्रं सध्या या ठिकाणी कसं फिरून आलं. तर पण त्या महिलेचा जो हत्या झाली आहे त्याच्यात तो जो पिवळं टी शर्ट घातलेला आहे, पिवळं टी शर्ट, तर तो एक जो संशयित आहे त्याला सध्या पोलिसांना ताब्यात घेतला आहे. तर बातमी म्हणजे माहिती अशा प्रकारची आहे की डोसक्यावर धारदार वस्तूच्या सहाय्यानं त्या संशयितानं त्या महिलेची हत्या केली अशी मला आता प्राथमिक माहिती सध्या येऊन राहिली आहे. पोलीस यंत्रणा सध्या या ठिकाणी आहे आणि तो जो तुम्हाला पाठीमागं फ्रेमवर दिसून आला पिवळ्या टी शर्टवाला, तोच या ठिकाणी पोलिसांनी घेतला. पोलिसांची पूर्णच्या पूर्ण टीम या ठिकाणी आली असून आता या ठिकाणी पंचनामा बी झाल्या, पंच बोलावले, पोलीस पाटील बी घटनास्थळी आले आहे. तर आता नेमकं या प्रकरणावर पुढचं काय माहिती भेटते हे जाणून घेऊ. पण हे सदर जे घटना आहे हे शिरसगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत असल्यानं तुम्ही सर्व या ठिकाणी जे कर्मचारी आहे हे कर्मचारी या ठिकाणी पाहू शकता.